वाढवणा खुर्द येथे सरस्वती अब अर्बन को ऑफ क्रेडिट सोसायटीच्या वतीने शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांचा केला सत्कार. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उदगीर तालुक्यातील वाढवणा खुर्द येथे शिक्षक दिनानिमित्त सरस्वती ऑफ क्रेडिट सोसायटीच्या वतीने शिक्षक दिनानिमित्त वाढवणा खुर्द येथील शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सरस्वती अर्बन को ऑफ क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष माननीय डॉक्टर प्राचार्य शंकरराव गणपतराव भांगे पाटील व सचिव माननीय श्री ज्ञानेश्वर शंकरराव भांगे पाटील यांच्याकडून सत्कार करण्यात आला. त्यावेळी महात्मा गांधी माध्यमिक विद्यालय वाढवणा खुर्द व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाढवणा खुर्द येथील सर्व शिक्षकांचा सत्कार सोहळा पार पडला. काळ्या फळ्यावर पांढऱ्या खडूची अक्षर उमटवत हजारोंच्या आयुष्यात रंग भरवणाऱ्या शिक्षकांचा सत्कार करून त्यांना नवीन प्रेरणा देण्याचं काम माननीय श्री ज्ञानेश्वर शंकरराव भांगे पाटील यांनी केलं. खरंच ही बाब वाढवणा खुर्द येथील गावकऱ्यांसाठी खूप अभिमानास्पद आहे. जे शिक्षक रात्रीचा दिवस करून तुम्हा आम्हा सर्वांच्या लेकरांचे भविष्य घडवण्याचं काम करत असतात आणि आपले विद्यार्थी यशाच्या टोकाला पोहोचले पाहिजे हे स्वप्न बाळगून पोरांकडून अभ्यास करून घेण्याचं काम ते करत असतात. खरं तर शिक्षकाविषयी बोलतो तेवढं कमीच असतं. या प्रसंगी माननीय ज्ञानेश्वर भांगे पाटील बोलताना व्यक्त केले. भविष्य काळामध्ये शाळेसाठी लागणारी मदत करण्यासाठी आम्ही व आमची सोसायटी तत्पर आहोत असेही म्हणाले व सर्वांचा सत्कार करून स्नेहभोजन करून कार्यक्रमाची सांगता झाली. सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा सरचिटणीस विनायक सोमवंशी तसेच दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक वर्ग व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रकांत तिरकमंटे तर आभार भरत भांगे यांनी मानले. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससाणे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.